शंभर खाटाचे रुग्णालय जनतेला आधार ठरेल, पालकमंत्री सुरेश खाडे. शंभर खाटाचे जिल्हा रुग्णालय व माता बाल संगोपन रुग्णालय जनतेला आधार ठरेल, अशी ग्वाही पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली. येथील शासकीय रुग्णालयाच्या आवारात बांधण्यात येणाऱ्या जिल्हा रुग्णालय व माता बाल संगोपन रुग्णालयाचे रविवारी पालकमंत्री खाडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. ही दोन्ही रुग्णालय प्रत्येकी शंभर खाटाची आहेत. यावेळी खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर पाटील, नितीन शिंदे, नीता केळकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंग कदम आदी उपस्थित होते. खाडे म्हणाले, ही दोन्ही रुग्णालये सुसज्ज आणि अत्याधुनिक करण्यात येणार आहेत. यामुळे रुग्णाला दिलासा मिळणार आहे. शासकीय रुग्णालयावरील ताण कमी होणार आहे. रुग्णालयासाठी साडेबारा कोटीचा निधी औषधासाठी देण्यात आला असून यापुढेही आवश्यक तो निधी देण्यात येणार आहे. डॉक्टर विक्रमसिंग कदम यांनी स्वागत केले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, खासदार संजय पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी श्रीकांत शिंदे, अतिरिक्त अधिष्ठाता डॉक्टर आहिरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विकास देवकारे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. मिरजेत लवकरच मल्टी स्पेशल हॉस्पिटलची उभारणी करण्यात येणार आहे. सांगलीतील या दोन्ही रुग्णालयासाठी ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये जिल्हा रुग्णालयासाठी सेहेचाळीस तर माता बाल संगोपन रुग्णालयासाठी छत्तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले असल्याची माहिती पालकमंत्री खाडे यांनी दिली.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.